ahmednagar जिल्ह्यातील जामखेड येथील सांस्कृतिक कला केंद्राच्या वतीनं आपल्या मागण्यांकरिता ahmednagar जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलंय. कलाकार वादक यांचाच विचार न होता प्रत्यक्ष नृत्यकाम करणाऱ्या महिला कलावंत ज्यांच्या मुलाबाळांचा आणि त्या महिलांवर आधारित कुटुंबाचा देखील विचार व्हावा अशी मागणी सांस्कृतिक कला केंद्राच्या वतीनं जामखेड येथील सांस्कृतिक कला केंद्राच्या वतीनं ahmednagar जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदनातून केली आहे. निवेदनात म्हटलंय, आम्ही कुठल्याही कलाकार अथवा वादक यांना कामावरून काढून टाकलेलं नाहीये. आम्ही सर्व कलाकारांना नित्यनियमाने त्यांचं मानधन वेळोवेळी अदा करीत आहोत. हे तक्रारीची निवेदन अखिल maharashtra सांस्कृतिक कला केंद्र संघटनेनं दिलेलं असून आमच्या कला केंद्रावर काम करणाऱ्या कलावंतांवर कोणत्याही प्रकारचा अन्याय झाला नाहीये अथवा त्यांची उपासमारीची वेळ आम्ही येऊ दिली नाहीये. त्यांच्या निवेदनात नमूद केल्याप्रमाणे आम्ही डीजे वगैरे आमच्या कला केंद्रात वापरत नाही. आम्ही कला केंद्रात सुरपेटी, ढोलकी, तबला आणि घुंगरू यांसारख्या पारंपरिक वाद्याचाच वापर करीत आहोत. या कलाकारांचा बेरोजगार आणि उपजीविकेचा प्रश्न उद्भवण्याचा धोका नाहीये असं या निवेदनात म्हटलंय. यावेळी सामाजिक कार्यकर्ते विकी सदाफुले, ॲडव्होकेट अरुण जाधव, प्रदीप टापरे, सनी सदाफुले, बंडू मुळे, अतिश पारवे, बाळासाहेब काळे आदी उपस्थित होते.
आज ahmednagar येथील जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर त्याचबरोबर या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांना जामखेड शहरातील जे काही कला केंद्र आहेत त्यातले लोककलावंत ह्या ठिकाणी, त्याचबरोबर विविध सामाजिक आणि राजकीय पक्षाचे पदाधिकारी आज या ठिकाणी गेली अनेक दिवसापासून मास्तर वस्ताद आणि कलावंतामध्ये चालू असलेला जो वाद आहे त्या वादाच्या संदर्भात ह्या ठिकाणी जी काय खरी भूमिका आहे ती भूमिका मांडण्यासाठी कलावंत आज या ठिकाणी या राज्याचे लोककलावंत संघटनेचे जे सचिव आहेत बाळासाहेबजी काळे यांच्या नेतृत्वाखाली व बाकीच्या सहकार्याच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आज आलो होतो. खरं तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की हे जे सगळे कलावंत जे आहेत सध्याच्या काळामध्ये जसं या ठिकाणी सुरुवातीच्या काळामध्ये बँड होता, तो बँड संपला आणि डीजे आला, तीच परिस्थिती आता maharashtraमध्ये बाकीच्या कला ठिकाणी सुद्धा झालेली आहे. परंतु कला केंद्रामध्ये गेले अनेक दिवसापासून ज्या पद्धतीने आरोप प्रत्यारोप होतात की डीजे वाजवला जातो, डीजेचा अर्थ जो सगळ्यात महत्त्वाची ती गोष्ट आपण समजून घेतली पाहिजे. डीजे लग्नामध्ये वाजवला जातो, डीजे ज्यावेळेस बाहेर रस्त्यावरती वाजतो त्यावेळेस त्या डीजेचा आवाज ऐकून माणसं लांब लांब उभा राहतात, कानं त्या ठिकाणी दाबून ठेवतात. जर डीजे जर त्या रूममध्ये वाजला तर शेजारी पाजारचे लोकं काय म्हणतील? शेजारी मशीद आहे, मंदिर आहे, तर लोकं राहतात. ह्या ठिकाणी जो डीजे वाजवला जातो, समजा एखाद्या गावामध्ये जर डीजेचा आवाज बघितला तर 10 किलोमीटर आवाज जातो, 5 किलोमीटर आवाज जातो. म्हणजे जर ह्या ठिकाणी कला केंद्रामध्ये जर डीजे वाजत असेल तर शेजारी पाजारच्या गावाला लोकांना त्रास किती होईल. हे बऱ्याच वेळेस डीजे मोठ्याने जर वाजायला लागला तर त्या ठिकाणच्या रूममध्ये आवाज येतो.
घराच्या त्या ठिकाणी थरकाप सुटतो, अशी परिस्थिती आहे. चुकीची माहिती देऊन या ठिकाणी काय चुकीच्या प्रवृत्तीच्या लोकांनी, काय राजकीय लोकांनी ह्या दोन कलावंतामध्ये भांडण लावण्याचं काम केलेलं आहे. खरं तर ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. दोघंजण एकामेकाच्या विचाराने पोट भरणारे माणसं, एकामेकाच्या विचाराने जीवन जगणारे माणसं ह्या ठिकाणी आज दोघांमध्ये अंतर आलेलं आहे. झाला प्रश्न त्या ठिकाणी मास्तर वास्ताचा. ज्यावेळेस संख्या मोठी आहे, आमचा असं स्पष्टमध्ये कलाकार या ठिकाणच्या कलाकारांच्या वतीने मी विनंती करतो की ज्या ठिकाणी कला केंद्र आहेत त्या ठिकाणी लागणारे मास्तर वाचतात, ज्या संघटनेने निवेदन दिलेलं आहे मी त्यांना नम्रतेची विनंती करतो, त्यांच्या नेत्यांना विनंती करतो व ज्या त्या त्या कलावंतांनी ज्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी निवेदन देण्यासाठी मान्य कलेक्टर साहेबाला आले त्या पुढाऱ्यांना पण माझी विनंती आहे की मी एक कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी त्यांना विनंती करतो की तुम्ही स्वतः कला केंद्रामध्ये जाऊन ज्या पार्टीला मास्तर आणि वस्ताद नाही आहे त्या पार्टीला मास्तर वस्ताद उपलब्ध करून देण्याचं काम त्या संघटनेने करावं. ह्या ठिकाणी सुरेखाताई पुणेकर पण आले, त्या मी त्या भगिनींना पण विनंती करणार आहे, जामखेडच्या कलावंत आले होते त्यांना पण विनंती करतोय की ज्या मास्तर वास्ताद संघटनेचं जे नेतृत्व करतात त्यांनी ह्या कलावंतांसाठी मास्तर आणि वस्ताद उपलब्ध करून द्यावे. त्याच्याही पलीकडं मास्तर आणि वस्ताद देत असताना त्यांच्या दिल्या जाणाऱ्या उचलीची सुद्धा जबाबदारी त्यांनी घ्यावी, जामीनदार त्यांना व्हावं. त्याचबरोबर तो कलावंत कुठल्याही पद्धतीने त्या कला केंद्रामध्ये काम करत असताना चुकीचं वर्तन करणार नाही, त्याचबरोबर त्या लोकांची दिलेली रक्कम बुडवणार नाही. या पद्धतीने त्या नेत्यांनी जे शिष्टमंडळामध्ये आले होते ते भेटायला, त्या नेत्यांनी जबाबदारी घ्यावी. आम्हाला हा प्रश्न जास्त चिघळायचा नाही, कारण दोघंसुद्धा गरीब कुटुंबातले आहेत, सर्वसामान्य कुटुंबातले आहेत. अंतर पडून गेल्यानंतर दोघांच्या कुटुंबावरती वाईट परिणाम होणार आहे. माझी विनंती या ठिकाणी आजच्या या निवेदनाच्या माध्यमातून सांगतो की हा वाद थांबला पाहिजे, हा वाद चुकीचा आहे, चुकीच्या वादाला महत्त्व देऊ नये आणि कलावंतांच्या संघटनेने या ठिकाणी जेवढे कलावंत लागते ते कलावंत देण्याचं काम करावं. त्याचबरोबर सरकारला मी विनंती करतो या ठिकाणी की दोन्ही गटामध्ये समझोता बैठक लावून हा वाद ताबडतोब मिटवावा.
मी बाळासाहेब काळे, थिएटर मालक संघटनेचा मी राज्याचा सेक्रेटरी आहे. आमच्या लोककलावंतावर एवढी उपासमारीची वेळ आलेली आहे, दोष कोणाला द्यायचा नाही. कलावंत उपलब्ध असले तर कलाकेंद्र व्यवस्थित चालतील. आता ह्या लोकांना आम्ही ॲडव्हान्स म्हणून नेहमी पैसे देत असतो, त्याचे आम्ही अग्रीमेंट करतो, नोटऱ्या करतो, पण ते लोक आता व्यसनाचं काय, व्यसन न करणारी कमी कमी आहेत, आता करणारी जास्त आहेत. व्यसनावर बोलायचं नाही, त्यांच्या त्यांची रोजी त्यांच्या हाताने गेलेली आहे. आम्ही ह्याचा पूर्ण पाठपुरावा केलेला आहे, मिटिंग घेतल्यात आमच्या संघटनेच्या वतीने, कलाकार संघटना असेल, थिएटर मालक संघटना असेल. आता जे त्रस्त झालेत लोक, आता महिला कलावंत आहेत, आता त्यांचा काय दोष आहे? त्यांनी 50,000 मागितले, त्यांना काही अडीअडचणीच्या वेळेस पैसे द्यायचे आणि त्यांनी पुन्हा ते वाजवायला यायचं नाही. मग ह्या महिला कलावंतांनी उपासमारीचीच वेळ आहे.
आम्हाला असं म्हणायचं की त्या ज्या संघटनेने, कलावंत संघटनेने म्हणजे पुरुष कलावंत संघटनेने जी मागणी केली, जे आता पाठपुरावा करतायत की डीजे बंद करा, डीजेला आमचा विरोध आहेच, नाही असं नाही आहे, पण तुम्ही उपलब्ध राहा ना. आता काय महिलाला शिकवावं लागेल का आम्हाला तबला, पेटी, तुमची ढोलकी? पुरुषच कलावंत लागतात. त्याच्यामुळं खरी उपासमार त्या पुरुष कलावंतांचं ते बेघर झालेले आहेत तरी त्यांच्या लक्षात येईना आणि ते असं आता संघटनेच्या माध्यमातून पाठपुरावा करतायत, हरकत नाही. आमचं असं म्हणणं आहे की शासनाने, माननीय कलेक्टर साहेबांनी, SPनी त्या पुरुष कलावंतांची आणि आमच्या महिला कलावंतांची मिटिंग लावावी आणि त्याच्यातून मार्ग काढावा. आम्हाला डीजेचा काही हे नाही आहे, डीजे ही सांस्कृतिक कला नाही हे पण आम्हाला मान्य आहे, पण उपासमारीची वेळ महिला कलावंतावर आल्यामुळं हा डीजे राज्यामध्ये आलेला आहे.
मी मंदा हिरामन चंदन. आमच्या जामखेडमध्ये 9 कला केंद्र असून कलाकार यांचे जे वसतात मास्तर, ढोलकी वादक, तबला वादक आणि हार्मोनियमवाला ही उपलब्ध तेवढ्या प्रमाणात नाहीत. आम्हाला साधारण नाही म्हणलं तरी 150 लोक लागतात. ह्या गोष्टीला आमच्याकडे डीजे म्हणता येणार नाही, ती छोटीशी साऊंड सिस्टीम आहे, ती डीजे नाही आहे. पर लोक कलाकार भरपूर आहेत, पार्ट्या भरपूर आहेत. ती उपासमारीची वेळ आल्यानंतर काय करणार? कुठून तरी रोजीरोटीचं काहीतरी करून सनक रोजीरोटीचं भागणं, कोणाचे मुलं शिकतात, मुलाच्या अडचणी आहेत, ही उपलब्ध कुठून करून तुम्ही दिले तर आम्हाला ही आम्हाला करायची काय आवश्यकता नाही. आणि ज्याला जर जावा म्हणलं तर आम्हाला म्हणतात अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करू. ज्या पार्ट्यापासून, काही पार्ट्यापासून आम्हाला त्रास आहे तर त्या पार्ट्याला जर जावा म्हणलं तर अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करू. आमच्या उचली गुंतलेल्या असतात, आमच्यावर आरोप करतात ही लोकं, आमच्यावर बळजबरी करतात. असं नाही झालं पाहिजे ना. ज्या पार्टीला आम्ही जावा म्हणलं तर ती पार्टीने सहखुशीने आमचे काय 2 पैसे आहेत ते देऊन गेलंच पाहिजे. ह्यांनी सगळे कलाकार उपलब्ध करून द्यावा. आम्ही ही डीजे म्हणता येणार ना, छोटीशी साऊंड सिस्टीम असते, त्याच्यावर लोक कलाकार लोक पोटं भरतात, महिला भरपूर आहेत, उपलब्ध करून द्यावा. एवढे 2 शब्द बोलून माझे.
आम्ही जामखेडचे कलाकार आहोत. आमचे जामखेडला म्हणजे कलाकार थिएटरमध्ये कलाकार नाही आहेत, पाहिजे तेवढे त्या संख्येने नाही आहेत. त्यांनी तेवढे आम्हाला जेवढे पाहिजे तेवढे तेवढे त्यांनी उपलब्ध राहावा तिथं. आणि ते व्यसनाने तिथं म्हणजे बरेचसे असे पळून गेलेत, व्यसन करतात, त्यांच्यात वाजवायची ताकद नाही आहे, वाजवू पण शकत नाही. ते वाजवायला बोलवलं तर आम्ही येत नाही म्हणतात, बाहेर निघून जातात. त्यांच्या हातापाया जरी पडलो तरी ते माघारी बोलवलं तरी माघारी येऊन वाजवायला बसत नाहीत. आम्ही स्पष्ट नकार देतात की आम्ही वाजवणार नाहीत. मग आम्ही करायचं काय? आमचं आत्ता सध्या आम्ही म्हणजे बंद ठेवल्यासारखं आहे, आम्हाला वाजवणारच नाही आहेत ना, मग आमचं बंद आहे.
त्यांनी आम्हाला पाहिजे तेवढे कलाकार उपलब्ध करून द्यावात ना. कलाकारांनी प्रत्येक कला केंद्रामध्ये पाहिजे 6 पार्ट्या, 6 दुने 12 12 कलाकार पाहिजे आमच्या कला केंद्रामध्ये. आम्हाला प्रत्येक एका पार्टीला एक वस्ताद आणि एक मास्तर 2 जोडी लागते. तर ते 6-6 पार्ट्या असतात, 6-6 पार्ट्यांना 7-7 पार्ट्यांना 6 म्हणजे 6 दुने 12 असे प्रत्येक कला केंद्रात तेवढे कलाकार उपलब्ध असले म्हणजे आमचं सुरळीत चालतंय. पण सध्या ते आमच्याकडे येत नाही आहेत, वाजवत नाही आहेत. कुणी दारू पिऊन पडतंय तर कुणी मुली घेऊन बाहेर निघून जातात. आमचेच पैसे त्यांच्याकडे उचल म्हणून असते. मुलींसंग काही कुटाने करतात, परत आमच्यावरच म्हणजे नाही येत म्हणून असं सांगतात वाजवायला. अशा.
प्रतिनिधी Aniket Gawali, news today 24, Ahmednagar.